आपण जीवनामध्ये मोबाईलवर व्हॉट्सअपवर यूट्यूबवर बरंच काही बघत असतो पण मित्रांनो एवढा व्हिडिओ आपण बघा कसंही करून एवढा व्हिडिओ बघावे बारा मिनिटाचा हा व्हिडिओ आहे पण फार छान व्हिडिओ आहे आणि आपल्याला बघण्यासारखा आहे जीवनामध्ये हा व्हिडिओ नाही बघितला तर मित्रांनो गेला तरी बेहतर बाप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासान मी घरी परत येईन मी तुम्हाला लाचार कधीच कधीच करणार नाही नाही मी देणार ए तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पोरी हा तुझा बाप आहे पोरी पुरी बा प्रेमाला विरोध नाही बाग पण जे प्रेम तुझ्या बापाला तुझ्या आईला समाजामध्ये कुत्र्यासारखी वागणूक देतो ते प्रेम ऐका ओ रे जायचं तर नक्की जा एकच मिनिट तुझ्या आयुष्यातला घेतो बा जाय आहे तर नक्की जा पण एक काम करून जा बा वीस वर्ष तुझ्या बापाला वीस वर्ष तुझ्या बापानं तुला खाऊ घातलाय जाण्याच्या पळून जाण्याच्या अगोदर एक दिवस बापाला सांग पप्पा मला माझ्या तुम्हाला घास बनवायचा तु उड्या मारेल पुरी जाग ताट करून घेऊन ये झा मला भूक लागली अण्णाचं तार तयार कर स्वयंपाक घरात जाऊन पण चोरून त्यात विष घाल पोरी विष घाल विष घाल कुणाला संशय येणार नाही कुठली लेख आपल्या बापाला मारत नाही पण तू मार कारण कार्टे तुला आता पळून <tip> जायचंय ना गे जा ईशाचा या तो घास बापाला तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं बर ए पोरी त्याची राखी डोळ्यानं आणि मग पोरी निघून जा पोरी मग निघून जा कारण तू गेल्यानंतर तुझा बाप तुझी आई नाही जगू शकणार एकच संदेश इथं मी थांबतो या देश इथं मी थांबतो या गावातलीच काय तर या शहरातली या राष्ट्रातली एक ही पोरगी आपल्या आई बापाला सोडून आई बापाच्या तोंडावर थंकून निघून जाणार नाही बाप ना ना महत्वाचं धर्म राष्ट्र महत्वाचा रोज बघतेस बघ या गरीब बापाला तू रोज बघतेस आज जरा या वाढदिवसानिमित्त राजांच्या वाढदिवसानिमित्त पोरी आज जरा माझ्या नजरेतून तुला मी एक बाप दाखवतो बघ पोरी इथंच दाखवतो बघ रोज या बापाला बघतेस बघ आया रोज तुमच्या आला कुण रोज तुमच्या पुरीला तुम्ही बाप दाखवता पण आज सारा मला इथं माझ्या नजरेतून एक दोन चार दहा बाप दाखवतात तेवढे बघ बघ तर घे तर तुला स्वातंत्र्य तुला दोन बाप दाखवतो बघ चार दहा बाप दाखवतो बघ आपल्या लेकी सोबत आपल्या लेकीला घेऊन कोण बाप आले जरा हात वर करा कार्यक्रम बघायला लगेच हात वर करा अगदी अगदी बिंदासपणे हात वर करा पोरीनो हात वर होत आहेत बघा जरा हात वर करा बिंदास हात जरा उभे राहा उभे राहा जागेवरती उभे राहा जरा जरा उभे राहा प्लीज जरा जागेवरती उभे राहा उभे राहा उभे राहा जेवढे बाप आले दहा पंधरा वीस बाप उभे राहा जरा जागे फटाफट उभे राहा हे परिवर्तन आहे हे चळवळ आहे आणि हे बाप फक्त इतले नाहीत तर हे अखंड राष्ट्राचे बाप आहेत यांच्यामध्ये अखंड राष्ट्र बघा पोरीनो हे तुमचे बाप आहेत ज्या बापाविषयी मगापासून मी लागलोय ओरडायला जीव तोडायला हे बाप आहेत जरा जागा सोडून त्यांना जागा द्या जरा इकडे या समोर या जरा सगळेजण चला लवकर या जरा या या इकडे या लवकर या जरा जागा देतो या लवकर या या लवकर इकडे या या इथं या इथं या इथं या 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 जराशी जागा ज्यांना जागा द्या ए पोरीणा ए पोरीणा हे तुमचे बाप आहे जे बाप समोर यायला लागलेत बघ ए बघ पोरी जीव गेला तरी तर पोरी आज तुला मी माझ्या नजरेतून तुझा बाप तुला दाखवून देतोय बघ पोरी बघ ज्या बापाविषयी मागापासून मी बोलायला लागलोय बघ ज्या बापाविषयी मागापासून मी तुला सांगायला लागलोय बघ पुरे हा तुझा बाप आहे बघ इकडे हा तुझा बाप आहे बघ हे पुरे हा तुझा बाप आहे जरा माझ्या नजरेतून आज मला तुला बाप तुझा दाखवायचा आहे बघ इकडे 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 हे बघ या गावातला फक्त हा बाप नाही बघ या राष्ट्राचा या महाराष्ट्राचा या देशाचा हा बाप आहे बघ किंबहुना अखंड मानवजातीचा हा बाप आहे बघ पुढे या पुढे पुढे या पोरी ना इकडे इकडे हा, हा। तुमचा बाप आहे कोणाकोणाच्या पप्पा जरा हात वरती करायचंय हे पप्पा कोणाकोणाचे समोर उभे हे पप्पा समोर जे पप्पा आलेले आहेत हे पप्पा कोणाकोणाचे आहेत जरा हात वर करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय माझ्या लेखीनं चल लवकर जागेवरती उभे राहा हे पप्पा कोणाकोणाचे आहेत हात वरती करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय आणि इथं माझ्या समोर यायचंय चल लवकर जागा काढत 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 इथं माझ्या समोर यायचंय पोरी ए प्रत्येकाला मी दाखवून देतोय बघ बाप काय असतो आई काय असते धर्म काय आहे छत्रपतींचा धर्म काय आहे बुद्धांचा धर्म काय आहे हे राष्ट्र काय आहे पोरीनो हे तुम्हाला कळायला पाहिजे बघपुरी उगास तुझ्या डोळ्यातला अश्रू मला दाखवू नको हे बघ उगास परिवर्तनाचं वादन मला दाखवू नको आज तुला तुझ्या नजरेतला खरा खुरा बाप तुला मी दाखवून देतो हे बाग पोरी चाललं तर स्वामी तिन्ही जगाचा आई विनाभिकारी नीट ऐकायचं गोरीनोर माझ्या नजरेमध्ये नजर घालायची माझ्या नजरेमध्ये नजर घालायची आजपर्यंत बापाला खूप काही सांगायचं होतं पण बाप सांगू शकला नाही पोरी आज व्यक्त होतोय बघ तुझ्या समोर पोरी इथं वरती ये पोरी ये वरती इथं आणि माझ्या नजरेमध्ये जरा नजर घालायची आणि पोरीनो स्वामी तिने जगाचा आई विनाभिकारी बघ आई नसती तर आम्ही कोणीच नसतो आई नसती तर बुद्ध नसते आई नसती तर छत्रपती नसते आई नसती तर माझे गाडगे बाबा स्वामी विवेकानंद नसते हे बघ आईचा एक प्रचंड मोठा वटवृक्ष आहे बघपुरी आणि तो वटवृक्ष क्षणाक्षणाला आपल्यासाठी रडत असतो पोरी आणि आपल्याला काय वाटतं आपल्याला काय वाटतं की आयुष्यभर माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली पण पोरीनो खरं सांगू का एक वास्तव सांगतो आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटा आहे बघ बाप नावाचं जे बाप नावाचं रोपट आईच्या खांद्याला खांदा लावून आणि आईच्या पुढे एक पाऊल टाकून कोणालाही न दाखवता सगळ्यात जास्त जर अश्रू कोण नजरेतून आणि डोळ्यातून काढत असेल आणि सगळ्यात जास्त हंबरडा फोडून चोरून चोरून कोण रडत असेल तर आई पेक्षा जास्त रडतो तो आपला बाप आयपोरी न आणि हा बाप आज तुझ्या समोर उभाय पोरी जा आणि एकदा आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी जा पोरी तुझ्या समोर तुझा बाप उभाय जा जाने आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी हा तुझा बाप आयपोरी तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप आहे पुरी ए पुरी या बापाला या बापाला तू लाचार करणार आहेस का पुरी या बापाच्या बापा तोंडावर तू थुकून जाणार आहेस का पुरी तू गेल्यानंतर समाज जर या बापाला म्हणला ह्याचीच गेली रे याचीच पुरगी गेली आणि हा, पूर्गी पूर्गी हा मान खाली घालून जेव्हा असं फिरत असेल ग हे तुला चालणार आहे का पुरी ए तुझ्यासाठी हा बाप पोलीस स्टेशनला नाक घासू दे का पोरी पोरीला वळणच लावलं नाही हो त्या नालाय का समाजाला म्हणेल बघ हा नालाय का पोरी तुझ्यासाठी नागडा हा राहिलाय बघ एक वर्षाची होतीस ग कार्टे ठेच लागून पडलीस देवळातला देव पण बाहेर आला नाही पण हंबर डफोड तुझा बाप बाहेर आला तुला कडेवर घेतलं की गे या बापाला तुला आचार करणार आहेस का पोरीन या जगात एकच सत्य आहे ज्या सत्याच सत्या नाव हो बाप आहे आहे एवढं सांगून सुद्धा जर बापाच्या तोंडावर तुम्ही कार्ट्यानं थुंकणार असाल तर जनावर बरे पण तुम्ही नको सहा महिन्याचं मांजर सुद्धा जर वेशीव सोडलं तर परत त्याच घरात येत हा तर बाप ऐके ग कारटे हा बाप आहे हा आज नाही तर परत कधीच नाही सगळ्या मुलींनी उभं राहायचंय जेवढ्या इथं मुली आलेल्या तर थोर आल्या जागेवर उभं राहायचंय चाल जाग्यावर उभं राहा काल लवकर जागे बरबर जिता है पर शपथ घे चल तुझा उजवा हाथ वरती कर उजवा हाथ वरती करोक तुझा डोक घे शपथ पप्पा पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्यादा आत्मविश्वासान तुम्हें मेला घर बाहर पटोता पप्पा आत्मविश्वासान मैं घरी पप्पा मी तुम्हारा चार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही तुम्ही माझा वाघ आहे पप्पा आणि मी तुमची पप्पा ए पोरीनो आपल्या बापाच्या चरणावर चाललं टेका विठ्ठल आहे पोरी हा तुझा साईबाबा आहे पोरी हा तुझा देव आहे आज घरी जायचं कर्ट आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आणि बा या राष्ट्रातली एक हे आपल्या आप बापाच्या तोंडावर थुंकून खोट्या प्रेमासाठी कुठं निघून जाणार नाही पोरीनो बस पोरीनो काय सांगू याच्या पलीकड इथं परिवर्तन संपत इथं सगळं काही संपत बघ बस एक ही पोर तुला बाप कळाला तुझ्या हजार मैत्रिणींना बाप समजावून सांगायचं आहे आणि दोन हजार पंचवीस संपेपर्यंत पर्यंत कोरोनापेक्षा भयानक असलेला हा रोग मेला पाहिजे पोरीनो या राष्ट्रातली एक ही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थंकून निघून जाणार नाही कुणाला आपल्या बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे काही तर कोणाला कुठल्या लेखीला बोलायचं आहे बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे घेणार आहे कोण माय हातात एक शब्द कोण बोलणार आहे बोलायचं आहे ठीक आहे मुखातून काही चुकीचं माझ्या आई वडिलांची मान खाली जाईल असं कधीच वागणार नाही आणि आमच्या आणि सरांना पण सांगेल की आमच्या गावातलीच काही अख्ख्या महाराष्ट्रातली कुठलीच मुलगी असं करणार आहे की त्यांच्या आई बापाची मान खाली जाईल ধন্যপন কন্যা <laughs>